आमच्याकडे नेते मंडळी आहेत जे कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी खाली उतरतात. त्यांची नेते फक्त हवेत आहेत, त्यांचे नेते खाली कार्यकर्त्याला बळ द्यायला येत नाहीत. त्यांनी चिंतन करायला पाहिजे की गद्दारांना जर काढायचं असेल तर जे उमेदवार आज त्यांच्या पक्षाकडून उभे आहेत, पहिल्यांदा ज्यावेळी शिवसेना फुटली ती भुजबळ साहेबांनी फोडली. ऐंशी कोटी जनतेच्या घरामध्ये मोफत धान्य पुरवण्यासाठी म्हणून ज्या सरकारनं योजना आखल्या त्याचा फायदा आज सर्वसामान्य कुटुंबाला होता. एकशे चाळीस कोटीपैकी ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य घरामध्ये मिळतं. राजू शेट्टी साहेब विडा, सुपारी, विळा काय उचलतात ते उचलू देत, पण मी काम केलेलं आहे. खरंच ज्याच्याकडे एक कोटी वीस लाख रुपये मानधनानं मिळाले असतील त्या माणसाला लोकवर्गणी करायची गरज आहे का? ही इलेक्शन दाखवण्याचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे आहेत. नाही, मी कसलीच अपेक्षा ठरवली नव्हती. मी माझ्या विकास कामावर या ठिकाणी मत मागतोय. विरोधात कोण आहे याचा मी कधीच चिंता करत नाही. मी लीडची चिंता कधी करत नाही. मी मुद्दामून सांगते, विजय हा जनतेचा विजय असला पाहिजे, या मतदारसंघाच्या विकासाचा आणि त्यांच्या उत्कर्षाचा विजय असला पाहिजे. वायफळ आत्मविश्वास दाखवत नाही. माझा आत्मविश्वास विजयाचा आहे, माझा आत्मविश्वास माझ्या कामावरचा आहे, माझा आत्मविश्वास माझ्या सामान्य जनतेच्या प्रश्नांना मी वाचा फोडल्यावरचा आहे आणि निश्चितपणे ते माप त्याच्या मा पदरामध्ये टाकते हे जनतेचा माझ्यापर्यंतचा अनुभव आहे. मी वावड्या करणारा, मोठी हवा तयार करणारा माणूस नाही. मी जमिनीवर काम करणारा माणूस आहे. कदाचित मी टिमकी वाजवायला कमी पडत असेन, पण काम करायला मी कुठेही कमी पडलेलो नाही.
नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे, letsup मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेट्सअपचा निवडणूक दौरा सुरू आहे आणि या दौऱ्यादरम्यान आपण पोहोचलेलो आहोत hatkanangale lok sabha मतदारसंघात, अ, जो सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ आहे. त्या इस्लामपूर अ, मतदारसंघात सध्या धैर्यशील माने यांचा निवडणूक दौरा सुरू आहे. शिवसेनेचे उमेदवार, अ, त्यांच्यासोबत आता अ, आपण संवाद साधणार आहोत. अ, काय सांगाल माने साहेब, कसा आहे प्रचार दौरा सुरू, एकूण गडबड कशी सुरू आहे?
प्रचाराची लगबग अगदी आता शिगेला पोचली. सात तारखेला मतदान असल्यामुळे आता आज दोन तारीख आहे आणि गावागावामध्ये प्रचार यंत्रणा अतिशय सक्रिय झालेली आहे. कार्यकर्त्यांच्यामध्ये फार जोशाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. गावागावामध्ये जी विकास कामं आपण केलेत त्याची पोचपावती मताच्या रूपानं मिळण्याची विनंती आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य मंडळींना या ठिकाणी करतो आणि जे काय आपण काम केलं ते पोचवण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांच्या मार्फत लोकांच्या घराघरापर्यंत या ठिकाणी करतोय. केंद्र शासनाच्या मोदी साहेबांनी केलेलं या ठिकाणी देशभरातलं कार्य, गेल्या दहा वर्षामध्ये ह्या देशानं घेतलेली विविध क्षेत्रामधली गरुड भरारी ही लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं सर्व परिणामी प्रयत्न करतोय आणि मला निश्चितपणे खात्री आहे की या मतदारसंघातनं विक्रमी मतानं महायुतीचे उमेदवार म्हणून माझी निवड त्या ठिकाणी केली जाईल.
अ, तुम तुमचे तुम्हाला आत- आत्मविश्वास आहे की तुम्ही निवडून याल, अ, त्यासाठी तुम्ही अ, आता तुमच्या मतासाठी नरेंद्र मोदी यांची सभा झालेली आहे, योगी आदित्यनाथ यांची सभा झालेली आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या सभांचा धडाका सुरू आहे.
तर अ, असं म्हटलं जाते की तुम्हाला हातकणंगले अ, लोकसभा मतदारसंघ अवघड आहे, त्यामुळे हा सभांचा धडाका सुरू आहे.
ह्या काय एका मतदारसंघामध्ये सभा होत नाहीत. कराडला सभा झाली परवा, साताऱ्याला सभा झाली, साहेबांची परत पुण्याला सभा झाली. आमच्याकडे नेते मंडळी आहेत जे कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी खाली उतरतात. त्यांची नेते फक्त हवेत आहेत, त्यांचे नेते खाली कार्यकर्त्याला बळ द्यायला येत नाहीत. रात्रंदिवस फक्त आता उदाहरणार्थ मुख्यमंत्री चार वेळा आमच्याकडे या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरून आले, पण त्याच्या आधी चौदा वेळा विकास कामांसाठी येऊन गेलेले आहेत, महापुराच्या परिस्थितीमध्ये येऊन गेले आहेत. सातत्यानं लोकांशी संपर्क ठेवणारी आणि त्यांची नाळ जुळवून ठेवणारी लोकं या ठिकाणी आहात. आणि त्याच्यामुळं खासदार म्हणून आम्ही दोघं या ठिकाणी, मी असेन, संजय दादा पलीकडे उभे असतील, या सगळ्यांना बळ देण्याचं काम या ठिकाणी सर्वच नेते मंडळी करतात. आणि जे जे नेते मंडळी येतात ते राष्ट्रातनं या ठिकाणी आज प्रत्येक फेजमध्ये इलेक्शन आहेत, पाच टप्प्यामध्ये इलेक्शन आहेत. या टप्प्यातल्या इलेक्शन आहेत त्या प्रत्येक उमेदवाराकडे या ठिकाणी ही मंडळी जाणार आहेत. फक्त एका खासदारापर्यंत या ठिकाणी येत नाहीत. प्रत्येक खासदारकीचा जो मतदारसंघ आहे तिथंपर्यंत जाणं आणि कार्यकर्त्यांना चैतन्य निर्माण केलं करणं, स्पिरिट निर्माण करणं आणि केंद्राच्या इलेक्शनचा हा अजेंडा लोकांच्या समोर ठेवणं हे सर्व लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी ते काम करत आहेत.
अ, काल कोल्हापूरमध्ये उद्धव ठाकरे यांची सभा झाली. अ, त्या सभेत त्यांनी परत एकदा अ, गद्दारांना गाडायला आलोय असं म्हणून अ, तुम्हाला आणि अ, संजय मंडलिक यांना अ, उद्देशून तुम्हाला अ, हे टीका केलेली आहे. कसं बघता याकडे?
मला पटत नाही त्यांचे म्हणजे जे जे शब्द आहेत त्याच्यामध्ये आपण त्यांनी स्वतःच थोडंसं साहेब मोठे आहेत, त्यांनी चिंतन करायला पाहिजे की गद्दारांना जर काढायचं असेल तर जे उमेदवार आज त्यांच्या पक्षाकडून उभे आहेत, पहिल्यांदा ज्यावेळी शिवसेना फुटली ती भुजबळ साहेबांनी फोडली आणि त्यामध्ये भुजबळ साहेबांच्याबरोबर जे चौदा आमदार गेले त्यामध्ये सत्यजित आबांचे वडील आदरणीय बाबासाहेब पाटील सरुडकर साहेब होते. मग जर गद्दारांना गाडा असेल तर मग ते नेमकं कोणाला गाडा म्हणतायत?
तेच आता तुमच्या विरोधात उभे आहेत सत्यजित.
एक्झॅक्टली, म्हणजे ज्यांच्या निदान मग कदाचित ते स्वतःच्या उमेदवाराबद्दल बोलत असतील, मला माहीत नाही.
अ, काल अ, कोल्हापूरमध्ये जी सभा झाली त्यानंतर वा म्हणजे नरेंद्र मोदी यांची जी सभा झाली त्यानंतर काही वातावरण फिरलंय असं वाटतंय?
शंभर टक्के वातावरण चांगलंच आहे आणि मोदी साहेब आल्यामुळं त्याला एक वेगळी उंची प्राप्त झालेली आहे. आणि त्यानंतर योगीजींची सभा झाली, सी एम साहेबांच्या सभा या ठिकाणी होत आहेत, देवेंद्रजींच्या होत आहेत. राज्य आणि देशातली नेते मंडळी सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी या निमित्तानं जात आहेत आणि महाराष्ट्राला कसं पुढं नेता येईल, देशाला कसं पुढं नेता येईल याच्या बाबतीतलं एक वेगळ्या पद्धतीचं आकलन त्यामधनं केलं जातं. आज मोदी साहेब येणं म्हणजे खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला थेट जो लाभ देणारा नेता आहे, जो या ठिकाणी केंद्र शासनाच्या योजना त्यांच्यासाठी करतो. मोदी साहेबांच्याबद्दल एवढं कुतूहल आणि आत्मीयता काय आहे लोकांच्या, कारण ऐंशी कोटी जनतेच्या घरामध्ये मोफत धान्य पुरवण्यासाठी म्हणून ज्या सरकारनं योजना आखल्या त्याचा फायदा आज सर्वसामान्य कुटुंबाला होता. एकशे चाळीस कोटीपैकी ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य घरामध्ये मिळतं. हे इतकं करून दाखवणारा, गोरगरिबाच्या घरावर पंतप्रधान आवाससारखं योजनेमधनं वीस एक कोटी लोकांच्या घरावर छत तयार झालं, लोकांच्या घराचा आश्रय तयार झाला, याची आत्मीयता. हर घर जल या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक गावामध्ये नळपाणी पुरवठा या ठिकाणी तयार होते. माझ्या पाचशे त्रेसष्ट गावांपैकी चारशेपेक्षा जास्त गावांमध्ये नळपाणी पुरवठ्याचं काम आज चालू आहे. हे जे अलौकिक काम करणारा, नॅशनल हायवे जोडणारा, नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जी डी पी आपला कसा वाढेल हे पाहणारा, सामान्य माणसाचा जीवनस्तर कशा पद्धतीनं उंचवेल आणि दारिद्र्य रेषेखालची माणसं वरच्या स्तरावर कशा पद्धतीनं आणायचा प्रयत्न करणारा आणि विकसित भारताला प्रत्यक्षात नुसतं स्वप्नात न पाहणारा, ते प्रत्यक्षात उतरवणारा खऱ्या अर्थानं पंतप्रधान आपल्याला लाभला आहे. आणि त्यांचं नेतृत्व हे परत एकदा सक्षम करण्याच्यासाठी संपूर्ण देश एकत्र झाला आहे. निश्चितच माझ्याही लोकसभा मतदारसंघामध्ये तीच वाटचाल या ठिकाणी पुढे आहे.
दोन हजार एकोणीसमधलं जर आपण चित्र बघितलं लोकसभेचं तर तुम्हाला इचलकरंजी शहरातून मोठी आघाडी मिळाली होती. अ, शिराळा आणि इस्लामपूर इथून तुम्ही पिछाडीवर राहिला होता. तर आता जी इचलकरंजीतून जी आघाडी मिळाली होती तीच आघाडी तोडण्याचा विडा राजू शेट्टींनी उचललाय, तुमच्या विरोधातील उमेदवार.
राजू शेट्टी साहेब विडा, सुपारी, विळा काय उचलतात ते उचलू देत, पण मी काम केलेलं आहे. मी काम करत असताना सामान्य माणसाच्या केंद्रबिंदू मानून मी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळं मला माझ्या कामावर विश्वास आहे. जनता ही डेव्हलपमेंटसाठी वोट देते. एका व्यक्तीचा चेहरा त्याच्यावर असतो, पण करत असताना त्याच्या पाठीमागचं मॅकॅनिझम असतं. केंद्रामध्ये उद्या कुणाचं सरकार येणार आहे हे सामान्य माणसालाही माहिती आहे, राज्यामध्ये कुणाचं सरकार येणार आहे ते माहिती आहे. जर तो दुवा त्यांच्याबरोबरचा असेल तरच विकासाला गती मिळत असते आणि अधिक गतीनं या ठिकाणी विकास जाऊ शकतो. मागं त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झालेला विकास आणि मी केलेला दोन वर्षातला विकास याचा लेखाजोखा मी या ठिकाणी मांडलेला आहे. लोकांच्या समोर दूध का दूध और पाणी का पाणी आहे. दोनच वर्षे मला कोविडनंतर मिळाली की ज्याच्यामध्ये मला विकास करता आला, कारण तीन वर्ष खासदारांचा आणि सगळ्या इतर डिपार्टमेंटचा निधी हा आरोग्याकडे या ठिकाणी वळवण्यात आला होता. दोन वर्षामध्ये जर एखादा खासदार इतकं काम करू शकेल तर पुढची पाच वर्ष मिळाल्यानंतर किती अधिक गतीनं या ठिकाणी करू शकेल याचे या ठिकाणी विवेचन लोक करतात.
अ, राजू शेट्टी असं म्हणतात की मी देणगी घेऊन निवडणूक लढवणारा उमेदवार आहे. माझ्या विरोधातील जे समोरचे वि- म्हणजे तुम्ही आहात त्यांच्या मागे धनशक्तीची ताकद आहे.
खरंच हे जर आपण विश्लेषण याचं करायचं झालं ते मागं दहा वर्ष खासदार होते. एका खासदाराला त्यांचं मानधन तुम्ही ऑन रेकॉर्ड पहा, टी व्हीवर तुम्हाला कळेल किंवा ऑनलाईन जरी तुम्ही टाकलं तर लाख रुपये ते सव्वा लाख रुपये हे मानधन एखाद्याला मिळतं. दहा वर्ष जर ते झाले असतील तर एक कोटी वीस लाख रुपये जवळपास त्या ठिकाणी त्यांना मानधन मिळालेलं आहे लोकसभेचे खासदार. खरंच ज्याच्याकडे एक कोटी वीस लाख रुपये मानधनानं मिळाले असतील त्या माणसाला लोकवर्गणी करायची गरज आहे का? ही इलेक्शन दाखवण्याचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे आहेत.
पब्लिसिटी स्टंट असं म्हणू शकतो.
मी बाहेरनं त्यांनी काय बोलत नाही, मी ऑन रेकॉर्ड असणाऱ्या गोष्टींच्या बाबतीत बोलतोय.
हे करण्यासाठी कशासाठी करायचं आहे हे दाखवण्याचं एक तंत्र आहे. लोकांच्यापर्यंत दाखवताना तो भावनिक साथ घालण्याचा एक विषय आहे. वास्तविक त्यांचीच लोकं तिथं पेरली असतात, त्यांच्यामार्फत ती वर्गणी गोळा केली जाते आणि त्यांनी दिलं म्हणून मी लढतोय असं दाखवायचा प्रयत्न केला जातो. हा एक त्यांचा फॉर्म्युला सेट आहे आणि त्या इमेज बिल्डिंगचा तो त्या ठिकाणी भाग आहे. वास्तविकतः त्यांना ह्या ह्याच्यामुळं काहीच या ठिकाणी होत नाही आणि निश्चितच उद्याच्या काळामध्ये सुद्धा लोकं मताच्या रूपाने या ठिकाणी आपल्याला देणगी देतात. पैशाच्या रूपाने मागण्याची त्यांना तर गरज नाही आहे, पण तरीसुद्धा त्याला एक त्यांना कायमच ते स्व स्वरूप तयार करायची त्यांची पद्धत आहे, त्या पद्धतीनं ते करतात.
अ, तुमच्या विरोधात आता तिहे म्हणजे hatkanangale lok sabha मतदारसंघात तिहेरी लढत होत आहे. अ, या तिहेरी लढतीची अपेक्षा ठेवली होती तुम्ही?
नाही, मी कसलीच अपेक्षा ठरवली नव्हती. मी माझ्या विकास कामावर या ठिकाणी मत मागतोय. विरोधात कोण आहे याचा मी कधीच चिंता करत नाही. त्यामुळं तिरंगी आहे चौरंगी आहे असं नाही आहे. माझ्या मतदारसंघात जवळपास सतरा अठरा उमेदवार उभे आहेत, म्हणजे एक एकच उमेदवार नाही, अठरा एक उमेदवारांच्या बरोबर माझी लढाई आहे. त्यामुळं त्यामध्ये ही दोघंही आहेत.
अ, आणि जे आता hatkanangale lok sabha मत म्हणजे कोल्हापूर जिल्हा हा पक्षापेक्षा गटातटाच्या राजकारणासाठी ओळखला जातो. जे गटतट आहेत म्हणजे अ, विनय कोरे यांचा गट गट असेल, यड्रावकर यांचा गट असेल, हे सगळे गट तुमच्या सोबत आहेत आता?
जोरात कामात आहेत, प्रत्येकानं आपापली जबाबदारी उचललेली आहे. त्या पद्धतीनं ते अतिशय सक्रियपणे गावागाव लेवलला या ठिकाणी ते त्यांचे कार्यकर्ते मतदारापर्यंत जाऊन पोहोचून आमची कामं पोहोचवण्यासाठी म्हणून रात्रंदिवस झटत आहेत.
अ, कारण प्रकाश आवाडे यांनी काही दिवसांपूर्वी अ, तुम्हाला विरोध करून अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती, ते पण आता सोबत आहेत तुमच्या?
तदनंतर त्यांनी आता चार मेळावे त्यांनी घेतले. मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची चर्चा झाल्यानंतर अतिशय प्रभावीपणे त्यांनी मतदारसंघामध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून स्वतः त्या ठिकाणी ते फिरतायत आणि ज्या काही दुरुस्त्या करायच्या होत्या त्या करून अतिशय ताकदीनं या मतदारसंघामधला महायुतीचा उमेदवार निवडला गेला पाहिजे, परत एकदा प्रधानमंत्री मोदीजी झाले पाहिजेत, याच्यासाठी ते रात्रीचा दिवस करतायत.
अ, जाता जाता शेवटचा प्रश्न, लीड किती असणार?
मी लीडची चिंता कधी करत नाही. मी मुद्दामून सांगते, विजय हा जनतेचा विजय असला पाहिजे, या मतदारसंघाच्या विकासाचा आणि त्यांच्या उत्कर्षाचा विजय असला पाहिजे. मी जर स्वतःपुरतं लीड किती असणार ह्या गोष्टीमध्ये मी या ठिकाणी प्रयत्न मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि माझं जे काम आहे ते मी त्यांच्या सेवेमध्ये अर्पण केलेलं आहे. निश्चितपणे जनता ही जाणती आहे आणि ज्यावेळी तुम्ही माझं लीड एवढं राहील तेवढं राहील असं वायफळ आत्मविश्वास दाखवत राहता त्यावेळी तुम्ही जनतेच्या मताला गृहीत धरता.
तो आत्मविश्वास तुम्ही दाखवत नाही.
मी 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 वायफळ आत्मविश्वास दाखवत नाही. माझा आत्मविश्वास विजयाचा आहे, माझा आत्मविश्वास माझ्या कामावरचा आहे, माझा आत्मविश्वास माझ्या सामान्य जनतेच्या प्रश्नांना मी वाचा फोडल्यावरचा आहे आणि निश्चितपणे ते माप त्याच्या मा पदरामध्ये टाकते हे जनतेचा माझ्यापर्यंतचा अनुभव आहे. मी निश्चितपणे सांगेन की मताधिक्य चांगलं राहील, लोकांच्यापर्यंत मी कामाच्या रूपानं पोहोचलो आहे आणि जो काय आशीर्वाद जनता देईल, लोकशाहीमध्ये एक एक मत महत्त्वाचं असतं. मी वावड्या करणारा, मोठी हवा तयार करणारा माणूस नाही, मी जमिनीवर काम करणारा माणूस आहे. कदाचित मी टिमकी वाजवायला कमी पडत असेन पण काम करायला मी कुठेही कमी पडलेलो नाही आणि माझ्या जनतेला माझं काम, माझा लेखाजोखा मी त्यांच्या हातामध्ये ठेवलेला आहे.
धन्यवाद साहेब, letsup मराठीशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते शिवसेनेचे hatkanangale lok sabha मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने.